मी अरुण घोडके, Shivchintan. मोंगल इतिहासकार मोहम्मद असीम काफी खान हा आलमगीर औरंगजेब बादशाहबरोबर होता. त्याने लिहिले आहे की आलमगीराने मराठ्यांच्या मुलखात शिरून त्यांचे गगनचुंबी किल्ले घेतले. मराठ्यांना त्याने बेघर करून सोडले. पण मराठ्यांचा पराक्रम दिवसेंदिवस वाढतच गेला. बादशाह आणि त्याचे अमीर उमराव दूर डोंगराळ मुलखात आहेत हे पाहून मराठे मोठमोठे सैन्य घेऊन बादशाही मुलखात आक्रमण करून उच्छाद मांडू लागले आहेत. तेथे आपले बायका, मुले, माणसे, हत्ती, तंबू इत्यादी घेऊन वर्षेच्या वर्षे ते राहू लागले आहेत. त्यांनी प्रदेश जिंकून त्यातील परगणे आपापसात वाटून घेतले आहेत आणि बादशाही पद्धतीप्रमाणे त्यांनी सुभेदार, कमावीसदार इत्यादी अधिकार नेमले आहेत. मराठ्यांनी चौथ वसूल करण्यासाठी सर्वत्र कमावीसदार नेमले आहेत. मराठी व्यापाराकडून कर वसूल करून घेत आहेत. कृ कित्येक सुभ्यात मराठ्यांनी स्वतःच्या गाड्या उभारल्या आहेत. त्यात भोवतालच्या प्रदेशातून लुटून आणलेली मालमत्ता देखील ते ठेवू लागले आहेत. बादशाही अधिकाऱ्यांबरोबर ते करारमरदार करू लागले आहेत. मराठ्यांनी अहमदाबाद आणि मावळाच्या सरहद्दीपर्यंत लुटालूट करून सर्व काही धुळीस मिळवलेलं आहे, असे वर्णन मोहम्मद आसिम काफी खान याने राजाराम महाराजांच्या कालखंडामध्ये करून ठेवल्याची नोंद सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.